नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं महाराष्ट्रामध्ये तूरचे बाजारभाव कमी झालेले होते, परंतु आता तूरचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढण्यास सुरुवात झाली आहे. जो सरासरी बाजारभाव साठ ते पासष्ट रुपये होता, आता तो सत्तरच्या पार गेलेला आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केटचा अपडेटेड रेट आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तूरीचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वधारलेले होते, आता तुरीचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. महत्त्वाच्या मार्केटमध्ये तीनशे, चारशे, पाचशे रुपयापर्यंत म्हणजे पासष्ट ते सत्तर रुपयाच्या पुढे बाजारभाव जाण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये मलकापूर मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, हिंगणघाट मार्केट असेल, सर्व ठिकाणी तुरीला सर्वाधिक बाजारभाव मिळत आहे. दुधनी असेल, लातूर असेल, अमरावती असेल, सात हजाराच्या पुढे बाजारभाव जाऊ शकतो किंवा गेलेला आहे. काही ठिकाणी तर साडेसात हजारपर्यंत सुद्धा बाजारभाव गेले आहे. येत्या काही दिवसामध्ये आठ हजाराचा टप्पा सुद्धा तूर सहज ओलांडू शकते, कारण का अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. पहिलं मार्केट आहे दुधनी मार्केट, तीनशे पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट सरासरी दर साठ रुपये ते बहात्तर रुपयापर्यंत आजचा तूर बाजारभावाचा अपडेट आहे. कारंजा मार्केट पंधराशे क्विंटल आवक आले, सहा हजार आठशे ते सहा हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा तूर मार्केटमध्ये सरासरी दर अडुसष्ट ते एकोणसत्तर रुपयापर्यंत आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट. अमरावती मार्केट तेवीसशे पंच्याण्णव क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर साठ रुपये ते सदुसष्ट पॉईंट तीन रुपयापर्यंत लेटेस्ट मार्केटचा अपडेट रेट आहे. मलकापूर मार्केट अकराशे वीस क्विंटल आवक आले, सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केटमध्ये सरासरी दर साठ रुपये ते सत्तर रुपयापर्यंत मलकापूर या ठिकाणचा लेटेस्ट तूर market updated rate. Akola market पंधराशे वीस क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी साठ ते सत्तर रुपये अकोला येथील टॉप क्वालिटी आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट. हिंगणघाट मार्केटमध्ये सुद्धा एकोणावीसशे चाळीस क्विंटल एवढी आवक आले, सहा हजार ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये साठ पासष्ट रुपये होता, तो आता पासष्ट ते सत्तरच्या पुढे जाण्यास सुरुवात झाली आहे. बार्शी सहा हजार तीनशे चारशे रुपये, पैठण सहा हजार सहाशे रुपये, कारंजा सहा हजार सातशे ते आठ हजार रुपये, गंगापूर सहा हजार रुपये, लातूर सहा हजार नऊशे ते सात हजार रुपये, अकोला सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे रुपये, अमरावती सहा सातशे ते सहा आठशे रुपये, नागपूर सहा चारशे सहा पाचशे रुपये, त्याचबरोबर मूर्तिजापूर सहा पाचशे सहा सहाशे रुपये, मलकापूर सहा आठशे सहा नऊशे रुपये, मेहकर सहा तीनशे ते सहा सहाशे रुपये, औरत शहाजानी सहा पाचशे सहा सहाशे रुपये, दुधनी सात हजार शंभर ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. त्याचबरोबर दुधनीमध्ये सात हजार दोनशे रुपये, काटोल सहा हजार श दोनशे रुपये, जालना सहा हजार सातशे रुपये, कर्जत सहा हजार रुपये, औरत शहाजानी सहा सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर market latest update rate. Video.